तर मंडळी, ही दृश्य आहेत भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांच्या दौऱ्याच्या संदर्भातल्या. आता आपण बघू शकत आहोत की पंकजा मुंडे यांचा बीड जिल्ह्याचा दौरा होता, नियोजित दौरा होता आणि या दर दौऱ्याच्या दरम्यान त्या बीड जिल्ह्यामध्ये जात असताना, काही गावांमधनं जात असताना त्या त्या गावातील मराठा समाजातील युवकांनी, बांधवांनी पंकजा मुंडे यांच्या ताफ्याच्या समोर निदर्शनं दिली, घोषणा दिल्या. एक मराठा लाख मराठा अशा पद्धतीच्या घोषणा देण्यात आल्या आणि त्याचबरोबर हातवारे देखील या तरुणांकडनं करताना आपण बघू शकत आहोत की तुम्ही निघून जावं किंवा अशा पद्धतीचे हातवारे हे आपल्याला या दरम्यान बघायला मिळाले. तर मंडळी, ही काही एकटी बाब नाही आहे किंवा पहिली गोष्ट नाही आहे. अशा खूप साऱ्या घटना ह्या आता संपूर्ण महाराष्ट्रभरात घडायला लागलेल्या आहेत. बघूयात कुठल्या काय त्या घटना आहेत. मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय, निश्चितच हा मराठा समाजातील तरुणांचा, मराठा समाजातील बांधवांचा रोष आहे आणि हा रोष पुढाऱ्यांवरती आहे. तेच पुढारी ज्या पुढाऱ्यांना इतकी वर्ष आम्ही सभागृहात पाठवलं, तुमच्यावर विश्वास ठेवला, तुमच्या मोठमोठ्या गाड्या झाल्या असं जाहीररित्या मराठा समाजातील काही मंडळी म्हणतात. निश्चितच आपण पाहिलं ट्रान्सफॉर्मेशन प्रचंड आहे. तर या सगळ्या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये ज्या वेळेस एखादा पुढारी मराठा समाजासाठी काय केलं, तुम्ही मराठा समाजासाठी का बोललात, का बोलला नाहीत किंवा किती बोललात, मराठा समाजासाठी तुम्ही काय केलं, असे प्रश्न आता मराठा समाजातील तरुण, मराठा समाजातील बांधव पुढाऱ्यांना विचारतात. गाड्या गावात येतात, गावात आल्यानंतर त्यांच्यासमोर घोषणाबाजी होतीये आणि या घोषणाबाजी नंतर सरळ प्रश्न विचारले जातात की तुम्ही मराठा आरक्षणासाठी, सगळे सोयरे कायद्यासाठी सभागृहात काय बोललात, किती बोललात, कधी बोललात, नसेल बोललात तर पुढाऱ्यांनी आमच्या दारात यायचं नाही असं आता दरवाजावरती लिहून ठेवण्यात येत आहे. गावागावामध्ये हे सगळे प्रकार आता सुरू झालेले आहेत. निश्चितच मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नी जो पुढारी, जो नेता आवाज उठवेल त्याला मराठा समाज समर्थन करतात किंवा ज्यांनी गावाचे दौरे आखलेले आहेत किंवा तालुक्याचे दौरे आखलेले आहेत, त्या ठिकाणी विरोध हा प्रामुख्याने बघायला मिळतोय. तशा पद्धतीचे सोशल मीडियावरती व्हिडिओज व्हायरल देखील होत आहेत. तर या सगळ्या प्रकरणामध्ये मराठा समाजाच्या वतीने ज्या पद्धतीने पुढाऱ्यांची अडवणूक केली जाते, निश्चितच तो जाब ते त्यांना विचारतात की आतापर्यंत तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नी काय बोललात, काय केलात? आम्ही तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून सभागृहात पाठवलं, त्या सभागृहामध्ये तुम्ही आमचा आवाज का नाही उठवला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कदाचित सध्या पुढाऱ्यांकडे नाही आहे, कारण बरेचसे पुढारी असे आहेत की जे केवळ नावाला आहेत. तर या सगळ्या गोष्टींमध्ये पुढाऱ्यांना आता हा सगळा रोष सामोरा जावा लागतोय. म्हणजे आता लोकसभा निवडणुकीचं वातावरण आहे, सध्या जिल्हा किंवा एक मोठा मतदारसंघ आहे, परंतु जशा जशा पुढच्या निवडणुका जाहीर होतील त्यावेळेस परिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता आहे. कारण आता लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान असंख्य वेगवेगळे दौरे ह्या पुढाऱ्यांचे, मंडळींचे असतात, आपण ते पाहिलेले आहेत. ती एक यंत्रणा त्यांना राबवायची असते, त्या यंत्रणेसाठी भेटीगाठी असतात, त्या यंत्रणेसाठी स्थानिक नेत्यांना, स्थानिक पुढाऱ्यांना, स्थानिक गावकऱ्यांना एकत्र करावं लागतं, त्यांच्या मीटिंग्स असतात. अशा अशा दरम्यान आता पुढाऱ्यांनी गावात यायचंच नाही किंवा पुढाऱ्यांनी आमच्या दारात यायचं नाही अशा पद्धतीचे विरोध किंवा अशा पद्धतीचे निश निदर्शनं मराठा समाजातील तरुणांकडनं, बांधवांकडनं बघायला मिळतात. निश्चितच येणाऱ्या काळात विधानसभा निवडणुका ज्यावेळेस जाहीर होतील, विधानसभेच्या निवडणुका ज्यावेळेस लागतील त्यावेळेस हे चित्र प्रचंड मोठं असेल, कारण ज्या तालुक्यातून किंवा ज्या विधानसभा मतदारसंघातून जे कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रातले प्रत्येक गावातील तरुण किंवा प्रत्येक गावातील पुढारी किंवा प्रत्येक गावातील नेटवर्क हे त्या त्या आमदाराचं, त्या त्या विधानसभा सदस्याचं हे निश्चित झालेलं असतं. आणि त्यात मराठा समाजाच्या वतीने मराठा तरुण किंवा मराठा सा बांधव हे ज्यावेळेस प्रश्न विचारतील तर त्या प्रश्नांचा भडीमार हा आताच्यापेक्षा निश्चितच विधानसभेच्या वेळेस प्रचंड मोठा असेल. तर या सगळ्या गोष्टींवरती, या नेत्यांवरती आता वेगवेगळ्या पद्धतीनं निदर्शनं त्यांच्यासमोर केली जातात, त्यांच्यासमोर घोषणाबाजी केली जाते. निश्चितच मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्यात तशा पद्धतीचं हत्यार मराठा समाजाने उपसलेलं आहे. मंडळी, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.